हिंदू वर्षाच्या 12 महिन्यांमध्ये आषाढ शुद्ध एकादशी म्हणजे कालपासून ते येणाऱ्या कार्तिक शुद्ध एकादशी या 4 महिन्यांच्या काळास चातुर्मास म्हणतात. या पुण्यप्रद काळामध्ये प्रत्येकाने काहीतरी व्रत नियम पाळावेत आणि व्रतवैकल्य करून पुण्यसंचय करावा असा हा चातुर्मासाचा दैविक काळ सांगतो. या काळामध्ये भगवान शेषशाही, भगवान श्री विष्णू क्षीरसागरी निद्रस्त असतात अशी श्रद्धा आहे. या काळात भाविक सर्व अनेक व्रत नियम पाळतात. यातून भगवंताप्रती आपली निष्ठा सिद्ध करतात. हा काळ या पर्वाला सुवर्ण पर्व असेही म्हटले जाते. या काळामध्ये तुम्ही कुठलीही छोटी सेवा नित्यनियमाने केली 4 महिने तर ती फळात जाते आणि भगवंत संतुष्ट होतात. त्याचप्रमाणे तुम्हाला मी काही या सेवा ज्या नित्य तुम्ही करू शकतात, जसे तुळशीपूजन, उमरापूजन, रांगोळी या छोट्या छोट्या गोष्टीही खूप महत्त्वपूर्ण आहेत. या महत्त्वपूर्ण गोष्टी करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि बाहेर बाहेर जाऊन काम करणाऱ्या माझ्या भगिनींसाठी हे खूप उत्तम आहे. जास्त काही होत नसेल तर आपण ही 4-5 सेवा नित्य जरी केल्या तरी त्या आपल्याला खूप फलद्रूप होतात. फक्त गुरुवारीच हल्दी लेपन केलं तर नाही, तर दररोजही हल्दी लेपन तुम्ही कराल तर शुभ शुभ संकेत तुम्हाला मिळत जातील आणि शुभ गोष्टी तुमच्याबरोबर होत जातील. असे हे लेपन जे आहे ते खूप सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारं आहे. म्हणून ते लेपन केल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही रांगोळीने कुठलंही एक शुभचिन्ह काढू शकता. खरं तर हे सर्व नित्यनियमाने रोज करावे, परंतु चातुर्मासाच्या या पर्वकाळात या शुभ गोष्टींना सुरुवात झाली तर हे आपल्याला नित्यनियमाने करावे अशी आवड आपोआपच निर्माण होईल. छोट्या छोट्या गोष्टी जशा आपल्याला आवडतात तशा त्या भगवंतालाही खूप प्रिय आहेत. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींमधून भगवंताला अधिक आपलंसं करावं. उंबऱ्याचं पूजन हळदी कुंकू आणि अक्षदांनी करून घ्यायचं आहे. खरं तर स्नान, भोजन, संध्या, सूर्यनमस्कार, अगदी तुळशीची पूजा करतानाही म्हणावयाचे वेगवेगळे मंत्र आहे. पंचोपचार किंवा षोडोपचार पूजा आपण भगवंताची नक्की करावी दररोज. दिवा तेवत ठेवावा, तेलाचा किंवा तुपाचा, आपल्या परिस्थितीप्रमाणे आपण ते करू शकतो. देवापुढे सुबक रांगोळी काढायची आणि कुठला ना कुठला ग्रंथ या चातुर्मासामध्ये नक्कीच वाचायचा.
अनेक पुराणांचं वाचन आपण.
हे स्कंद पुराण आहे. स्कंद म्हणजे कार्तिकेय, त्यांना स्कंद असेही नाव आहे. तर त्यांचं पुराण वाचणार आहे, त्यामुळे ते मांडून ठेवलेलं आहे, कलश मांडलेला आहे, कारण त्यांचा असा विशेष कुठला फोटो नाही. कलश मांडलेला आहे. आता त्याच्यापुढे रांगोळी काढली, तिचं पूजन करते आहे.
आता आपण सुपारी ठेवलेली आहे त्या देवतेची, त्याची पूजा करून घ्यायची आहे हळदी कुंकू आणि अक्षता लावून. आणि भगवंताला आवाहन करायचं आहे की हा ग्रंथ माझ्याकडून सुखरूप वाचला जाऊ दे, कुठलेही विघ्न यात येऊ नयेत. कार्तिकेय म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये निपुण असलेले असे हे स्वामी. दिवा लावायचा आहे छान आणि प्रसाद दाखवायचा आहे. इथे खजुराचा प्रसाद दाखवलेला आहे, आज सोमवार उपवास असल्या कारणाने. आणि खाली कलशाच्या तांदूळ टाकायचे. जेव्हा आपण ही पूजा मांडतो आणि जेव्हा खरंच पूजनाला सुरुवात करतो तेव्हा खाली तांदूळ टाकायचे, पूजा करायची आणि मग वाचायला सुरुवात करायची. आणि सुंदर असा कापराचा सुगंध घरात दरवळू शकतात. अशा या पुण्यप्रद कथा चातुर्मासाच्या पुस्तकात असतात, त्या वाचून तुम्ही स्वतःचे पुण्यफळ वाढवू शकता, कारण कथाश्रवणानेही अनेक पुण्य प्राप्त होते. यानंतर लहान मुलं ज्यांना भगवंताप्रती आवड निर्माण करून द्यायची आहे स्वतःच्या मुलांना, कुठल्या देवतेची काय कथा आहे, असे छान छान पुस्तकं येतात, त्यातून खूप चांगल्या पद्धतीने आपण आपला हिंदू धर्म आणि आपल्या देवतांची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. त्यामुळे असे सुंदर सुंदर पुस्तक तुमच्या मुलांना नक्कीच आणा आणि त्यांना या कथा वाचायला सांगा. तुम्हीही त्या त्यांना समजवून सांगा किंवा छान स्टोरी टेलिंग टाईप सांगा. धन्यवाद.